नमस्कार प्रेक्षक, Marathi Maharashtraमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी संग्राम. बीड जिल्ह्याचा खासदार नेमका कोण होणार हे त्या पहिल्या दिवसांपासून लोकांना पडलेला प्रश्न आहे. कधीपासून निवडणूक जाहीर झाली, रंगतदार झाली आणि चुरशीची लढतसुद्धा झाली, टफ फाईट झाली आणि तेव्हापासून लोकांना पडलेला आहे प्रश्न की बीड जिल्ह्याचा खासदार नेमका कोण होणार आहे. आता येणाऱ्या 4 जूनला सगळ्या गोष्टी स्पष्ट होतील एकदम. मात्र तत्पूर्वी काही कयास लावले जात आहेत, काही तर्कवितर्क लावले जात आहेत आणि तशाच प्रकारचे तर्कवितर्क आणि आपण चर्चा करणार आहोत आणि कोण नेमकं खासदार होणार आहे या सगळ्या गोष्टींवर पुढच्या काही मिनिटांमध्ये बोलणार आहोत. पंकजा मुंडे आणि बजरंग सोनवणे या दोघांमध्ये फार अटीतटीचा सामना रंगला, फार चुरशीची लढत पाहायला मिळालेली. मराठा विरुद्ध ओबीसी हा फॅक्टर बीड जिल्ह्यामध्ये फार मोठ्या प्रमाणावर चाललेला आहे, फार म्हणजे अतिप्रमाणामध्ये चाललेला आहे असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. ओबीसी एकत्र आलेला आहे आणि त्यामध्ये एक वेगळी भर पडलेली म्हणजे इथं सत्ता असलेल्या सत्ता प्रेशरची. परळी मतदारसंघामध्ये अनेक काही गावं जी आहेत ते ताब्यात घेऊन मतं करण्यात आलेली आहेत, एक साईड वन साईडनं मतं करण्यात आलेली आहेत, अशा प्रकारची जोरदार चर्चा आहे. काही पुरावेसुद्धा मिळालेले आहेत, सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल होत आहेत, ऑडिओ क्लिप्स व्हायरल होत आहेत. आता या सगळ्या गोष्टी जर पाहिल्या तर पंकजा मुंडे यांचा घसघशीत विजय होणार आहे असं बोललं जात आहे. जोरदार चर्चा आहे. मतदान प्रक्रिया 5ला पार पडली आणि जवळजवळ 5:30ला पंकजा मुंडे यांच्या समर्थकांकडून जोरदार सोशल मीडिया फाईट करण्यात आलं. ते आजही केलं जात आहे. निवडून तर येणार ताईच अशा प्रकारच्या अनेक पोस्ट, याच नाही तर खालच्या पातळीवर जाऊन सोशल मीडियावर पोस्ट करण्यात आलेल्या आहेत. वादसुद्धा झालेला आहे. सोशल मीडियावरचा वाद थेट हाणामारी आणि दगडफेकीमध्ये झालेला आहे. या सगळ्या गोष्टी आम्हाला बीड जिल्ह्याला मागच्या काही दिवसांपासून, काही महिन्यांपासून नव्यानं नाहीच आहेत आणि त्याचमुळे हे राजकारण इथलं तापलेलं आहे हे आम्ही आत्ता सांगत आहोत आणि त्या काळातसुद्धा सांगितलेलं आहे की काय नेमकं आमचं झालेलं आहे, कसं समाजामध्ये तेढ निर्माण झालेले, कशा प्रकारे या सगळ्या गोष्टी झालेल्या आहेत. यावर फार काही बोलण्यासारखं आहे, नंतर मी यावर बोलणारच आहे, मात्र सध्या निवडणुकीवर बोलतो आहे. पंकजा मुंडे या खासदार होतील असं त्यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे. बजरंग सोनवणे यांच्या समर्थकांचं म्हणणं आहे बजरंग सोनवणे निवडून येतील. आता मुळामध्ये ओबीसी विरुद्ध मराठा अशा प्रकारचा वाद या ठिकाणी लागलेला आहे. आता ओबीसी हा एकत्र झालेला आहे आणि त्याच्यामध्ये आणखी एक प्लस पॉईंट म्हणजे पंकजा मुंडेंकडे असलेले मराठा नेते. आता यांचा किती प्रभाव मतदानावर आहे हे अत्यंत महत्त्वाचं आहे आणि ते फार निर्णायक असणार आहे.
या सगळ्या लोकांनी मिळून पंकजा मुंडे यांना निव्वळ मराठा समाजाची मतं किती दिलीत यावर सगळं अवलंबून आहे, निर्भर आहे. आता ती जी काही मराठा समाजाचे नेते आहेत ते सगळे मिळून ओबीसींचं मतदार तर पंकजा मुंडेंना पडणार आहे, पडलं आहे असं आपण गृहीत धरू. आता मराठा समाजाची मतं जर फोडली तर पंकजा मुंडेंचा विजय होईल असं सुद्धा बोललं जातं आहे आणि ते आपल्याला सत्य मानून, खरं मानून आपल्याला जे आहे ते पुढे चालावं लागणार आहे. पंकजा मुंडे यांना या नेत्यांनी जवळजवळ 10 नेते होते आणि त्या नेत्यांनी किती मतदान मराठा समाजांचं दिलं आहे, म्हणजे इतर ओबीसी दलित सोडून फक्त निव्वळ मराठा समाजाचं मतदान या प्रक्रियेमध्ये, या मतदान प्रक्रियेमध्ये मराठा समाजाच्या नेत्यांनी पंकजा मुंडेंना किती दिलं आहे हे पाहावं लागणार आहे. त्यांनी जर 10-10 हजार मतदान दिलं असेल तर पंकजा मुंडे यांचा विजय होईल. आता या सगळ्या गोष्टींवर आणखी एक महत्त्वाची गोष्ट आहे की नेत्यांचं गावातील स्थानिकची लोकं ऐकत नव्हती, मतदार ऐकत नव्हती आणि यापेक्षा वेगळं आहे. म्हणजे एका नेत्याचा आपण या ठिकाणी उल्लेख करायचं झालं तर अमरसिंह पंडित असतील, सुरेश धस असतील किंवा मग इतर कुठले नेते असतील, त्या नेत्यांच्या फार अत्यंत निकटवर्तीय असलेला ग्रामीण भागातला सोर्स करणारा नेता, त्याच्या व्यतिरिक्त दुसरा कुठलाही मतदार त्यांच्या संपर्कात नव्हता असं बोललं जात आहे, तशी चर्चा आहे. म्हणजे मी एका नेत्याचा फार ग्रामीण भागातला सरपंच आहे आणि माझ्या संपर्कात असलेली काही 10-5 मतं आहेत, हीच फक्त पंकजा मुंडे यांच्या पारड्यामध्ये पडलीत असं बोललं जात आहे, तशी चर्चा आहे. कारण मला सुरेश धस जवळून फार ओळखतात आणि माझी जी काही संपर्कातली लोकं आहेत, ती मतं आहेत, तीच मतं त्यांना पडलेली आहेत. म्हणजेच एखाद्या नेत्याच्या संपर्कात असलेला, तोंड ओळख असलेला, नावानिशी ओळखणारा, की मला एखादा नेता ओळखतो आहे आणि नावानिशी त्यालाच फोन करून सांगितलं की जा ते सगळी कामं करून घ्या, सगळी मतं ऐकून घ्या. आता ज्येष्ठ नेत्यांचंच लोकं ऐकायला तयार नव्हते, त्यामुळे सामान्य नागरिकांच्या नेत्यांचं किंवा मग ग्राउंड लेवलवरच्या नेत्याच्या, एखाद्या सरपंचाचं, जिल्हा परिषद सदस्याचं, ग्रामपंचायत सदस्याचं कसं कोण ऐकेल अशी सगळी परिस्थिती आहे. त्यामुळे ही सगळी नेते मंडळी पंकजा मुंडे यांना निव्वळ मराठा समाजाचं मतदान किती देऊ शकलीत यावर फार काही महत्त्वाचं ठरणार आहे, फार काही निर्णय ठरणार आहे. त्यामुळे पंकजा मुंडे यांच्या पारड्यामध्ये मराठा समाजाची मतं नेमकी किती पडलीत आणि ती पडलीत की नाही पडलीत या सगळ्या गोष्टी फार महत्त्वपूर्ण आहेत, ते मतं फार निर्णायक असतील. पंकजा मुंडे यांना ओबीसींची सगळीच मतं पडलीत का, तर यावर सुद्धा शंका उपस्थित केल्या जातात. मुळामध्ये गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून परळी त्यांना काही प्रमाणामध्ये 10-20 हजार, 25-30 हजार मतदानामध्ये मायनस राहिलेला आहे. या सगळ्या गोष्टी आम्हाला समजून घ्याव्या लागतील. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडे जरी एकत्र आले असले तरी त्या ठिकाणी टीपी मुंडे असतील, फुलचंद कराड असतील, सुशीला मुराळे असतील, हे बबनराव गीते असतील. बबनराव गीते भविष्यामध्ये विधानसभेमध्ये महाविकास आघाडीचे शरद पवार गटाचे उमेदवार असू शकतात.
त्या बेसवर त्यांनी तिथं स्थानिकला काही काम केलं असू शकतं. त्यांचा व्हिडिओ सोशल मीडियावर एक व्हायरल झालेला आपण पाहिला. मतदार केंद्रावर जाऊन त्यांनी जे काही त्या ठिकाणी दम दिला तिथल्या मतदान प्रक्रियेमधल्या असलेल्या अधिकाऱ्यांना. म्हणजे या सगळ्या गोष्टी आपण जर पाहिल्या तर फक्त आणि फक्त पंकजा मुंडे आणि धनंजय मुंडे या दोघांचा तिथं परळीमध्ये मतदार आहे असं म्हणणं चुकीचं ठरेल. आणि बबन गीते आणि या सगळ्या लोकांकडे काहीही तिथला बंजारा समाज, ओबीसी समाज, दलित, मुस्लिम ह्यांच्या मागे कोणीही नाही असं म्हणणं चुकीचं ठरेल. आणि त्यामुळे परळीमधून त्यांना जरी काही बूथ ताब्यात घेतले असले आणि तिथून त्यांनी फार लीड पंकजा मुंडे यांना दिली असली तरी तिथं 2,35,000-36,000 मतदान झालेलं आहे. त्यापैकी जरी पंकजा मुंडेंना 1,35,000 मतं धरली तर निव्वळ 70-80 हजार मतं तरी बजरंग सोनवणेंना परळीमधून मिळणार आहेत की नाही असाही सवाल आहे. वन साईड परळी एखादी 2,35,000 पंकजा मुंडेंच्या पारड्यामध्ये कशी जाऊ शकते? जर गेली असेल तर पंकजा मुंडेंचा विजय होईल, तसं होणार नाही असं बोललं जात आहे. गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून परळी मायनस जात असायची, आत्तापर्यंत सुद्धा तसंच झालं आहे. त्या सगळ्या गोष्टींमध्ये गोपीनाथ मुंडेंना यश नाही आलेलं आहे, तर या सगळ्या गोष्टींना आता कसं शक्य आहे यावर सुद्धा बोललं जात आहे. गेवराईमध्ये लक्ष्मण पवार आहेत, अमरसिंह पंडित आहेत, या सगळ्या नेत्यांचं, स्थानिकच्या आमदारांचं, सगळ्या लोकांचं जे आहे ते तिथल्या स्थानिकच्या मतदारांनी ऐकलेलं नाही. तुमच्या विधानसभेपुरतं बोला असं तिथले ठाम जे आहेत ते लोक बोलायचे. आता एकीकडं ओबीसींनी पंकजा मुंडे यांना ठासून मतदान केलं आहे, जर तसं जर असेल तर इकडे सुद्धा मराठा समाजाने बजरंग सोनवणेंना मतदान केलेलं आहे. मुस्लिम समाजाच्या मतदानामधला अत्यंत सगळ्यात मोठा आणि निर्णायक टक्का यावेळी वाढलेला आहे. रात्री 8 वाजेपर्यंत बीड शहरातली 1-2 बूथ चालू होते आणि ते शेवटी त्यांनी मतदान करून घेतलेलं आहे. म्हणजे आम्हाला इथं सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुस्लिम समाजाचं कौतुक करावं लागेल. म्हणजे कुठल्या नेत्याला त्यांनी मतदान दिलं आहे असं म्हणून नाही, तर लोकशाही टिकवून ठेवण्यासाठी आणि लोकशाहीमध्ये मतदान हक्क बजावण्यासाठी काही महिला वॉकरवर चालत आल्याचं आम्ही पाहिलं आणि जवळजवळ 80% कधी नव्हे ते मतदान जे आहे ते मुस्लिम समाजाने यावेळी केलेलं आहे. ते कुठल्या तरी नेत्याला मतदान दिले यामुळे त्यांचं कौतुक नाही आहे, तर लोकशाही टिकवण्यासाठी त्यांनी जे आहे तो हा मतांचा टक्का वाढवलेला आहे, म्हणून त्यांचं कर्तव्य कौतुक जे आहे ते करावं लागणार आहे. आता मुस्लिम समाजाचं मतदान जे झालं ते मतदान नेमकं कोणाला आहे हे मी तुम्हाला नव्यानं सांगायची गरज नाही. मोदी शहांनी जे काही स्टेटमेंट दिलेले आहेत त्याच्या विरोधात ही सगळी लोकं, मुस्लिम समाजाचे लोकं मतदान करत असतात. मग ते कोणाला मतदान करतात हे मी तुम्हाला सांगणार नाही. या सगळ्या गोष्टी आहेत. पंकजा मुंडेंना परळी जरी प्लस राहिलं असलं तरी बीडसारखं शहर आहे, गेवराईसारखं तालुका आहे, बीडसारखा तालुका आहे, तिकडं माजलगाव आहे. आडसकरांचं कसं काम चाललेलं आहे. आडसकर पहिल्यापासून कणत कुतत होते की मलाच धक्के बसायला लागलेत, माझं काय व्हायला लागलं, या सगळ्या गोष्टी आहेत. आडसकर पहिल्यापासून मनातून काम करत नव्हते असं बोललं तरी चुकीचं ठरणार नाही. त्यांचं असं होतं की माझं काय होणार आहे सांगा आणि त्याच्यानंतर मी तुम्हाला काम करेन. ठीक आहे, सभेमध्ये यायचे, भाषणं करायची, भाषणामध्ये टोले मारायचे, या सगळ्या गोष्टी होत्या. सुरेश धसांनी नेमकं काम कसं केलं यावरही चर्चा केली जाते. बाळासाहेब आजबेंनी काम काय केलं, भीमराव धोंडेंची निर्णायक भूमिका कशी होती, देवेंद्र फडणवीसांचा शब्द आणि बाळासाहेब आजबे आणि भीमराव धोंडे या दोघांनी कसं काम केलेलं आहे यावर सुद्धा साशंकता आहे, त्याच्यावर सुद्धा चर्चा केली जाते. इकडं आपण जर पाहिलं केजमध्ये बजरंग सोनवणेंचं चांगलं काम आहे असं बोललं जातं आहे, तिकडून सुद्धा चांगल्या प्रकारे बजरंग सोनवणेंना लीड मिळू शकते. या सगळ्या गोष्टींवर चर्चा जर केली तर बजरंग सोनवणे यांच्या पारड्यामध्ये पंकजा मुंडे यांच्यापेक्षा अधिक मतं पडू शकतात असं म्हणणं चुकीचं ठरणार नाही. ओबीसींनी जरी एकत्र होऊन पंकजा मुंडे यांना मतदान केलं असलं तरी इकडे मराठा समाजाने सुद्धा बजरंग सोनवणे यांना फार तारलेलं आहे आणि त्याच्यानंतर 2 नंबरला मुस्लिम समाजानं बजरंग सोनवणे यांना तारलेलं आहे आणि त्याच्यानंतर 3 नंबरला दलितांनी सुद्धा मतदान बजरंग सोनवणे यांना सेक्युलर म्हणून मतदान केलेलं आहे. या सगळ्या गोष्टी फार महत्त्वपूर्ण ठरतात. एका तज्ज्ञाला मी विचारलं तर बजरंग सोनवणे फार काही लीड नसेल, मात्र 10,000च्या पुढं आणि 50,000च्या आतमध्ये बजरंग सोनवणे निवडून येतील अशा प्रकारची त्यांनी जो आहे तो अंदाज जो आहे तो वर्तवलेला आहे आणि मलाही तसंच वाटतं. मात्र येणाऱ्या काळामध्ये 400 पारचा नारा दिलेला आहे आणि आकडा कुठला एखाद्या 300वर सेट असेल तर काही सांगता येत नाही. मात्र लोकशाही मार्गानं कुठल्याही प्रकारची लीड नसेल, 10,000च्या पुढं आणि 50,000च्या आतमध्ये एखादा उमेदवार आणि त्यापैकी बजरंग सोनवणे हे निवडून येऊ शकतात असं बोललं जात आहे. मी सांगितलेलं गणित कसं आहे म्हणजे या सगळ्या गोष्टी जरी ओबीसी एकत्र आलेला असला, पंकजा मुंडेंना मतदान केलं असलं तरी मराठासुद्धा इकडं एकत्र आलेला आहे. गेल्या वेळेस 2019च्या काळामध्ये 68% मतदान झालं होतं, यावेळी मात्र 70.91 जवळजवळ 71% मतदान झालेलं आहे आणि या मतदानामध्ये 3% जी वाढ झालेली आहे ती नव्या मतदारांची वाढ झालेली आहे की त्यांना काहीतरी नवीन ठरवायचं, म्हणजे ते कुठल्या एखाद्या बजरंग सोनवणेचं नसेल किंवा मग कुठल्या एखाद्या पंकजा मुंडेंचं नसेल, ही नवीन जी मतदानाची संख्या वाढलेली आहे ती दोन्ही उमेदवारांच्या कुठेतरी फायद्यासाठी किंवा मग कुठेतरी एखादी भूमिका घेण्यासाठी पुढे आलेले ही मतदार असू शकतात 3%. वंचितचं काय झालं तर वंचित हे फार झालं तर 20,000च्या पुढं आणि 40,000च्या आतमध्ये वंचितचा उमेदवार राहू शकतो, अशोक हिंगे जे आहेत ते राहू शकतात, अशी सगळी परिस्थिती आहे. अपक्ष उमेदवारांना प्रत्येकी 1000-1000 असं मतदान आपण पकडू. एखादा उमेदवार जर 5,000 घेणार असेल तर आणि दुसरा एखादा डिपॉझिट जर होणार 100-50 तर त्या सगळ्यांना मिळून जे आहे ते आपण 1-1 हजार मतदान पकडू शकतो. असं मिळून जवळजवळ 15 लाख मतदान होऊ शकतं असं मिळालेलं. बजरंग सोनवणे जवळजवळ 7 ते 7.5 लाख मतं मिळतील. पंकजा मुंडे यांना, प्रीतम मुंडे यांना जेवढं त्यावेळेस मतदान 6.68 मिळालं होतं किंवा मग 6.70 मिळालं होतं, असं मतदान जे आहे ते पंकजा मुंडे यांना मिळू शकतं आणि बजरंग सोनवणे यांचा जवळजवळ 40 ते 50 हजार मतांनी विजयी होऊ शकतो अशा प्रकारचा तर्क लावला जातो आहे. या सगळ्या गोष्टी कशा आहेत म्हणजे मी काही अंतर्यामी नाही आहे, मी काही मध्ये जाऊन बघितलं नाही आहे, मी तर्क लावलेला आहे. प्रत्येकी जी काही नेते मंडळी होते म्हणजे फॅक्ट सांगितले आहे, वातावरण कसं होतं मराठा समाजाची मतं सर्वाधिक आहेत जिल्ह्यामध्ये, जवळजवळ 7च्या आसपास आकडा आहे. इकडे ओबीसींचा आकडासुद्धा 6, 6.5 आहे. मराठा समाजाची मतं सर्वाधिक आहेत आणि मराठा समाजाने फार जवळ आणि फार चुरशीनं, फार इंटरेस्टिंग होऊन जे आहे ते मतं बीड जिल्ह्यामध्ये केलेली आहेत. मतांचा टक्का वाढलेला आहे, त्यामुळे बजरंग सोनवणे यांचा विजय होऊ शकतो असं अनेक तज्ज्ञांचं म्हणणं आहे आणि माझंसुद्धा म्हणणं आहे. मात्र या सगळ्या गोष्टी कशा होतात, काय नेमकं ठरतं, या सगळ्या गोष्टींवर तुम्हाला काय वाटतं तुम्ही कॉमेंट बॉक्समध्ये प्रतिक्रिया द्या. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा. चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉन प्रेस करा. हा व्हिडिओ तुम्ही फेसबुकच्या प्लॅटफॉर्मवर पाहत असाल तर तिथेही फेसबुकच्या पेजला लाईक करा, फॉलो करा, शेअर करा. धन्यवाद.